नवरात्रीमध्ये घरी देवीच्या मूर्तीला प्राणप्रतिष्ठा कशी द्यावी? श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो नवरात्रीचा उत्सव हा देवीच्या उपासना आणि शक्तीचा साधना करण्यासाठी सर्वात शुभ काळ मानला जातो. घरी देवीची मूर्ती आणून प्राणप्रतिष्ठा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी आणि शांती निर्माण होते. चला तुम्हाला सोप्या शब्दात हा विधी समजून सांगतो. मूर्ती आणण्यापूर्वी तयारी. सर्वप्रथम घर नीट स्वच्छ करा. पूजेसाठी लाल किंवा पिवळा स्वच्छ कपडा आसन म्हणून पसरवा. पूजेसाठी लागणारे सामान जसे कलश, नारळ, आंब्याची पानं, अक्षदा, फुले, फळे, पंचामृत आणि दिवा जवळ ठेवा. कलश स्थापना. मित्रांनो, एका पवित्र तांब्यात किंवा स्टीलच्या भांड्यात पाणी भरा. त्यानंतर त्यात सुपारी, नाणी, गंध आणि रोली टाका. भांड्यावर आंब्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवा आणि लाल वस्त्र गुंडाळा. हा कलश देवीच्या पूजेचे मंगलचिन्ह आहे. नंबर तीन, मूर्तीची स्थापना. मित्रांनो, देवीची मूर्ती किंवा फोटो स्वच्छ धुवून घ्या. ती आसनावर ठेवून समई किंवा दिवा प्रज्वलित करा. मूर्तीवर गंध, अक्षता, फुले वाहा. प्राणप्रतिष्ठा मंत्र काय आहे मित्रांनो, तर सोप्या भाषेत सांगतो मी. सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे हा प्राणप्रतिष्ठा असतो. हातात अक्षदा घ्या आणि संकल्प करा, हे मातेश्वरी, आपण या मूर्तीमध्ये विराजमान व्हा, आमच्या घराचे रक्षण करा आणि सुखसमृद्धी द्या. त्यानंतर साधा मंत्र म्हणा, ओम हेम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. हा मंत्र किमान अकरा वेळा उच्चारा. याने प्राणप्रतिष्ठा पूर्ण होते. नंबर पाच, नैवेद्य व आरती. देवीला नैवेद्य अर्पण करा. यात फळे, पाच शिधा किंवा साधा प्रसाद देखील चालतो. धूप, दीप, अगरबत्ती दाखवा. लोभाना जाळा. शेवटी देवीची आरती करा. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी सकाळ संध्याकाळ आरती आणि पूजा केली तर घरात सकारात्मकता खूप प्रमाणात वाढते. उपसंहार. मित्रांनो, नवरात्रीत घरी देवीची प्राणप्रतिष्ठा करणे फार अवघड नाही. साधेपणाने आणि भक्तिभावाने केल्यास देवीची कृपा नक्की मिळते. अशा पूजेने घरात आनंद, शांती आणि ऐश्वर नांदते. या नवरात्रीत तुम्हीही घरी देवीची प्राणप्रतिष्ठा करून तिच्या कृपेचे अनुभव घ्या आणि आपले जीवन मंगलमय बनवा. मित्रांनो, तुमच्या मनात जर असे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा, त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवू. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि कमेंटमध्ये व्हिडिओला हाईप देखील नक्की करा. धन्यवाद.